निमंत्रित संघ आहे. आक्रमण, नाणेफेकीचा कौल होतोय आणि नाणेफेकीचा कौल जातोय RK ओझरखोलच्या बाजूला. काय स्वीकारलंय RK Ozarkhol? मैदान स्वीकार. चढाईचा मान दिलाय रामेश्वर साटलेवाडी. लाईनमन तयार, पंच तयार, प्रेक्षक तयार, संघ व्यवस्थापक तयार, कर्णधार तयार, खेळाडू तयार, गुणलेखक तयार, समालोचक तयार, मान्यवर तयार आणि सामन्याला सुरुवात. चढाईचा मान साटलेवाडी संघाकडून. पहिलं आक्रमण होतंय. सौरभ नावाजलेला खेळाडू सौरभ अमरे, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. मागच्या सामन्यात सुद्धा जर का खेळ बघितला तर सौरभ याचा एक जबरदस्त खेळाचं प्रदर्शन केलेलं आहे. आणि जो प्रतिस्पर्धी संघ आहे RK Ozarkhol, हा सुद्धा एक नावाजलेला असा संघ आहे. बघूया, पहिल्या रेड मध्येच या ठिकाणी सौरभ जर का बात करत असेल कुणाला तर तो सागर याला पहिला गुणांक प्राप्त होतोय. आता मात्र चढाईसाठी सज्ज होतोय संकेत. संकेतला सुद्धा एक बऱ्याचशा मैदानाचा अनुभव आहे. आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. 11 नंबर जर्सी परिधान केलेला संकेत या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. भारदस्त शरीरयष्टीचा ताकदवान बलवान असा हा खेळाडू संकेत निदान रेषा पार करतोय. आता मात्र थोडीशी या ठिकाणी मुन्नाची अर्थात हर्षची उणीव नक्कीच भासणार आहे ती या RK Ozarkhol. आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. एक बऱ्याचशा मैदानावर ज्याला सर्वोत्कृष्ट चढाईपटूचा बहुमान मिळालेला होता असा हर्ष मात्र आताच्या सामन्यात काही कारणास्तव खेळत नाहीये. त्याची नक्कीच उणीव या RK Ozarkhol संघाला भासणार आहे. पुन्हा एकदा आक्रमण. 10 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू मैदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय सौरभ आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. पुन्हा एकदा शुभम चढाईसाठी सज्ज, माफ करा राहुल 12 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2-1-2 चा फुलान संघ आहे. जबरदस्त क्षेत्ररक्षक सजवलेला आहे ते या रामेश्वर साटलेवाडी संघानं. अजूनही पहिल्या सत्रामध्ये जर का बघितलं तर खातं उघडता आलेलं नाहीये RK Ozarkhol यजमान संघाला. आता मात्र 3 आहे, सुपर रेड केली जाते, एक जबरदस्त रेड केली जाते. आता मात्र सौरभची जबाबदारी वाढणार. विशेषतः जर का बघितलं तर साटलेवाडी संघाचे जे 3 महत्वाचे आधारस्तंभ जे स्वतःहून सांगतात की आम्ही मैदानाच्या बाहेर जाणार आहोत, कारण हे बाद होते मागच्या रेडमध्ये. नक्कीच एक पंचांचं थोडस एक ओझं असतं, एक भार असतो, हा कुठेतरी कमी असतो होत असतो. त्यामुळे प्रत्येक आता मात्र एक जबरदस्त डिफेन्स आहे. कर्णधाराला या ठिकाणी जेरबंद केला जातोय साटलेवाडी संघाच्या सौरभला या ठिकाणी मैदानाच्या बाहेर केला जातोय. याच्या पुढचा सामना होणार आहे.
झरेवाडी बाजीभाऊ किंजळे वर्सेस झरेवाडी, आपण तयार राहायचंय. आपल्यासाठी हा पहिला पुकार आहे. किंजळे वर्सेस झरेवाडी आपल्यासाठीचा पहिला पुकार. आक्रमण 3 नंबर जर्सी परिधान केलेला या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय हार्दिक. निदान रेषा पार करतोय, नावाजलेला असा खेळाडू आहे. मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय तो हार्दिक. कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये, कारण पहिल्या सत्रामध्ये जर का बघितलं तरी चांगल्या प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी सौरभ सारख्या खेळाडूला मैदानाच्या बाहेर पाठवलं जातंय, नवनीत सारख्या डिफेंडरला या ठिकाणी मैदानाच्या बाहेर पाठवलं जातंय ते या RK ओझरखोल संघाकडून. त्यामुळे दबाव हा येणार आहे. आता मात्र सुयशला एक नक्कीच एक जबरदस्त खेळ करणं गरजेचं आहे, कारण सुयश सुद्धा असा खेळाडू आहे, सडपातळ बांधाचा जरी खेळाडू असला तरी वेळेला सुद्धा एक चांगल्या प्रकारचा खेळ करण्याचा नक्कीच त्याचा मानस असतो, प्रयत्न असतो. अशा वेळेस पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज सज्ज होतोय तो संकेत, ज्यानं 11 नंबरची जर्सी परिधान केले. सुपर टॅकल ऑन आहे. अशा वेळेस संकेतला पकड झाली तर निश्चितपणे 2 गुण मिळणार आहेत. झालेली पिछेहाट भरून काढण्यात यश मिळणार आहे तर रामेश्वर साटलेवाडी संघाला. त्यामुळे संकेत तितका सावध होतोय, कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये. निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय तो संकेत. वाढणार आहे सुयश. 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू, नावाजलेला खेळाडू सुयश राळे चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय, निदान रेषा पार करतोय. सुपर टॅकल ऑन आहे. अशा वेळेस 12 नंबर जर्सी परिधान केलेला राहुल चढाईसाठी सज्ज होत.
ऑफिशियल घे, ऑफिशियल टाइम आउट घे, ऑफिशियल टाइम आउट घे.
आहे. आता मात्र बजर झालेला आहे. 12 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. सुपर टॅकल ऑन आहे. आता जर का बाद केला या चढाईपटूला तर 2 गुण मिळणार आहेत रामेश्वर साटलेवाडी संघाला. झालेली पिछाड भरून काढण्यात यश मिळणार आहे साटलेवाडी संघाला. पुन्हा एकदा आक्रमण. 12 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. या ठिकाणी जबरदस्त टॅकल करण्याचा प्रयत्न आणि जबरदस्त रायडर बाद. सुपर टॅकल ऑन, 2 गुण, 2 गुण साटलेवाडी संघाला. आक्रमण साटलेवाडी संघाकडून सुद्धा ही डुअर डायरेक्ट आहे. नवनीत मैदानात आलेला आहे. थर्ड रेड आहे, बजर झालेला आहे. थर्ड रेड आहे, थर्ड रेड नक्कीच. पुन्हा एकदा 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना त्यांना ज्यानं 7 नंबरची जर्सी परिधान केली असा खेळाडू, छोटासा खेळाडू असताना या ठिकाणी आता मात्र खेळाडूला रिकाम्या हाताने जावं लागणार नाहीये. वेळ कमी होत चाललेली असताना राईट चढाईसाठी सज्ज होतोय. 11 नंबर जर्सी परिधान केलेला यजमान संघाकडून RK ओझरखोल संघाकडून संकेत चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतं. सुपर टॅकल ऑन असताना 11 नंबर जर्सी परिधान केलेला संकेतला या ठिकाणी रायडर बाद. सुपर टॅकल ऑन आहे, सुपर टॅकल ऑन आहे. 2 गुण आहे,
2 पॉईंट.
2 गुण आहे. वाढतो नक्की. सुपर टॅकल ऑन असल्या कारणानं 2 गुण मिळतात साटलेवाडी संघाला. पुन्हा एकदा साटलेवाडी संघाकडून सुयश राळे निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. पहिल्या सत्राचा खेळ चालू असताना पुढचा जो सामना होणार आहे हार्दिक 2-2चं क्षेत्ररक्षण आहे. अंतरांतराचं क्षेत्ररक्षण असताना ज्याने 3 नंबरची जर्सी परिधान केली असा हार्दिक खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. नवनीत मध्य क्षेत्ररक्षकाची भूमिका सांभाळताना बघायला मिळतो. लेफ्ट कॉर्नरला बघितलं तर सुयश आहे. अशा वेळेस निदान रेषा पार करतोय. जास्तीत जास्त वेळ बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय तर सौरभ याला RK ओझरखोल संघाकडून. पुन्हा एकदा आक्रमण होतंय रामेश्वर साटलेवाडी संघाकडून, ज्यानं 3 नंबरची जर्सी परिधान केले. सुयश राळे नावाजलेला खेळाडू, सडपातळ बांध्याचा जरी खेळाडू असला तरी बरीचशी मैदानं ज्यानं गाजवलेली आहे. सुयश 3 नंबर जर्सी परिधान केलेला या ठिकाणी थांबणं गरजेचं होतं. एक गुणांक प्राप्त होतोय. पुन्हा एकदा 12 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो राहुल. 2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे. बोनस ऑफ असताना राहुल निदान रेषा पार करतोय. बघूया कोणाला टिपतो का. आणि शेवटच्या क्षणी राहुलला या ठिकाणी जेर बंद केला जातो आणि सामन्याचं मध्यंतर मध्यांतरचे 5 गुण आहेत RK ओझरखोल संघाचे. 7-5 5-7 गुणफलक मध्यंतराला. याच्या 5. आता मात्र निर्णायक सत्र चालू आहे आणि सामन्याला सुरुवात. पंचांच्या व्हिसलनं सामन्याला सुरुवात होते. आता मात्र चढाईसाठी सज्ज होतोय तो हार्दिक. 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. सौरभ मैदानात आलेला आहे. अशा वेळेस हार्दिक चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. एक बोनस गुण दिला जातोय. जबरदस्त पंचांचं लक्ष आपल्याला बघायला मिळतंय. पुन्हा एकदा आक्रमण होतंय ते सौरभ याच्याकडून, ज्यांना 10 नंबरची जर्सी परिधान केले, ज्याला कित्येक मैदानाचा अनुभव पाठीशी आहे. 2-2चं क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी मात्र खोलवर चढाई केली जाते. राईट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न केला जातोय सौरभ याच्याकडून आणि एक गुणांक प्राप्त आहे. हार्दिक पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2-1-2चा फुलांग संघ असताना हार्दिक सडपातळ बांधायचा जरी खेळाडू असला तरी एक दमदार खेळ करण्याचा प्रयत्न आहे. जबरदस्त डिफेन्स. एक गुण.
सौरभ येतोय. आता मात्र सौरभला माहिती आहे दोन डिफेंडर मैदानात आहे. एक एकचं क्षेत्ररक्षण असताना सौरभ जर का बाद झाला तर दोन गुण मात्र नक्कीच मिळणार. सुपर टॅकल ऑन असल्या कारणानं या ठिकाणी लेफ्ट कॉर्नरला टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. एक गुण आहे. हा मात्र शेवटचा चढाईपटू. आता मात्र पडझड बघायला मिळते दुसऱ्या सत्रामध्ये RK ओझरखोल संघाची, ज्यांना 1 नंबरची जर्सी परिधान केले असा खेळाडू सडपातळ बांध्याचा खेळाडू असताना या ठिकाणी मात्र जबाबदारी नक्कीच वाढणार आहे, कारण 6 साथीदार मैदानाच्या बाहेर असताना हा खेळाडू खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. 1 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आणि बाद 1 + 2 is equal to 3 points, 3 गुणांची कमाई.
1 + 2.
अशा प्रकारे एक जबरदस्त असं गुणफलक आहे. मध्यात आता मात्र 10 नंबर जर्सी परिधान केलेला सौरभ पूर्ण संघ मैदानात या ठिकाणी आता हजर होताना बघायला मिळतोय तो हा RK ओझरखोल संघ. आता मात्र बघूया कमबॅक करताना बघायला मिळतो का तो RK ओझरखोल संघ. तर गुणफलक आपल्याला नक्कीच स्क्रीनवर बघायला मिळतोय. शेवटची 4 मिनिटं असताना आपण गुणफलक नक्कीच सांगणार आहोत. 2-2-1-2 चा फुलांत संघ असताना सौरभ कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये, निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. आता मात्र संकेतना एक जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. एखाद दुसरी सुपर रेड होणं अपेक्षित आहे, कारण गुणफलक बघितला तर गुणांचा भरभक्कम आलेख या ठिकाणी उंचावलेला बघायला मिळतोय तो या रामेश्वर साटलेवाडी संघाचा. बघूया पुन्हा एकदा निदान रेषा पार करतोय संकेत आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. सौरभ पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय, ज्यानं 10 नंबरची जर्सी परिधान केले असा चढाईपटू सौरभ स्वतः कर्णधार. एक जबरदस्त सौरभचं सुद्धा एक मोठं योगदान आहे त्या आत्ताच्या सामन्यामध्ये. एक चांगल्या प्रकारची उभारी घेतली जाते. शेवटची 4 मिनिटं, गुणफलक 12-6. शेवटची 4 मिनिटं असताना 12-6 असं गुणफलक होतं. आता मात्र पुन्हा एकदा एक बोनस गुण आहे. मित्रांनो आपल्याकडे रिव्ह्यू नाही आहे, त्यामुळे आपण समजून घ्यायचं आहे. धन्यवाद. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा.
आक्रमण होतंय. काही कारणास्तव खेळ थांबला होता, आता मात्र खेळायला सुरुवात होते. 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी सज्ज होतोय. सौरभ एक नावाजलेला असा खेळाडू आहे ज्याने कित्येक मैदानं गाजवलेली आहेत आणि कर्णधाराला साजेसा खेळ असा नक्कीच सौरभ याच्याकडून प्रत्येक मैदानावर आपल्याला निश्चितपणे बघायला मिळतोय. वेळाधिकारी म्हणून सचिन आहे, पंच म्हणून या ठिकाणी ओंकार आणि अंकुश. एक जबरदस्त पंच मंडळी. गुणलेखक थर्ड रेडसाठी या ठिकाणी श्रेयस आणि रोहित. शेवटची 4-3 मिनिटं आहेत, शेवटची 3 मिनिटं. 14-7 असं गुणफलक आहे. शेवटची 3 मिनिटं असताना 14-7 असं गुणफलक, शेवटची 3 मिनिटं असताना. पुन्हा एकदा सौरभ 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू. 2-2-2चं क्षेत्ररक्षण असताना 3 मिनिटांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. पुढचा सामना 2 किंवा वाघजाई किंजळे वर्सेस झरेवाडी आपल्यासाठीचा हा दुसरा पुकार देऊन झालेला आहे. आपण लगेचच मैदानाच्या दिशेने यायचंय. सौरभ निदान रेषा व्हॅल्युएट करतोय, रणनीतीचा अवलंब केला जातोय, टाइमपास सत्राचा अवलंब केला जातोय. हार्दिक चढाईसाठी सज्ज होतोय. हार्दिक ना आता जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे. 2-2-1-2 शेवटची 2 मिनिटं आहे, शेवटची 2 मिनिटं आहे. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पहिल्या 2 चढाई निष्फळ झाल्यामुळे आता मात्र या रेडमध्ये एखादा गुणांक प्राप्त करणं गरजेचं आहे. आता मात्र साटलेवाडी संघ नक्कीच हळूहळू विजयाच्या दिशेनं वाटचाल करताना बघायला मिळतोय. एक चांगल्या प्रकारची पहिल्या सत्रापासूनच एक उभारी घेण्याचा प्रयत्न आहे. प्रतिस्पर्धी संघाला दबावमध्ये आणण्याचा प्रयत्न केला जात होता तो साटलेवाडी संघ. अतिशय नावाजलेला असा संघ आहे तो साटलेवाडी संघ. एक गुण. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय तो हा राहुल, 12 नंबर जर्सी परिधान केलेला राहुल चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. अशा वेळेस एक गुण प्राप्त होतोय. शेवटचा 1 मिनिट आहे, लास्ट 1 मिनिट. सामना संपायला आता मात्र सेकंदावर आलेला आहे सामना. काही क्षणांचा खेळ शिल्लक आणि निदान रेषेचं आव्हान ठेवलं जात आहे ते सौरभ याच्यासाठी. काही सेकंदाचा सामना आहे. अशा वेळेस एक गुण आहे निश्चितपणे. पुन्हा एकदा संकेत चढाईसाठी सज्ज होतोय. आता मात्र सामन्याच्या औपचारिकता शिल्लक राहिलेली आहे. सामना निश्चितपणे साटलेवाडीच्या बाजूनं झुकलेला आहे. एक गुण आहे. ही मात्र शेवटची चढाई असणार. सामना काही सेकंदाचा राहिला होता. नक्कीच ही शेवटची चढाई. 10 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू सौरभ चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय आणि वेळ संपते. गुणफलक आहे 16-17 10. 7 गुणांनी साटलेवाडी संघ विजेता होतोय आणि पुढील सामन्यात प्रवेश करता होतोय. धन्यवाद, दोन्ही संघांचं अभिनंदन आहे. पुढचा सामना तिसरा पुकार, झरेवाडी वर्सेस वाघजाई किंजळे. आपल्यासाठीचा तिसरा आणि अंतिम पुकार.